नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका निघालेलो अशा ठिकाणी ज्याला सह्याद्रीमधलं तो एक रत्न मानलं जातं. आपण निघालेलो आज कोयनेला. कोयने जलाशयाच्या बॅकवॉटरला आपण जाणार आहे. आज खरं तर कुठला असा ट्रेक किंवा कुठलं असं कोकणातलं मंदिर किंवा कुठलं असं काही अवघड ठिकाण आपण बघणार नाही आहे. आपण आज फक्त फिरायला चाललो आहे. खरं तर माझ्या मागं तुम्ही बघू शकता बाईक आहे माझी. बाईकची राईड करत आलो आहे. पुण्यातनं निघालो तेव्हा खूप जास्त पाऊस होता आणि पावसामुळं खरं तर मला वाटलं होतं की पुढं आता कसा प्रवास होणार, पण जहा चाय वारा आहे. आपण आता खंबाटकी घाटात आलेलो आहोत आणि खंबाटकी घाटात तुम्ही बघू शकता खूप छान आत्ताशी थोडासा सूर्य बाहेर आलेला आहे आणि खूप छान नजारा आहे. इथून आता आपण जाणार आहे कोयनेच्या बॅकवॉटरला, तिथं आपण मुक्काम करणार आहे आणि अजून काय काय मजा करणार आहे ते आपण बघूया. पावसात माझ्या गाडीने एकदम मस्त रिझल्ट दिलेले आहेत आणि खूप मजा येते राईडला. 80-90 80-90चा स्पीड कंटिन्युअसली आपल्याला पकडता येतोय. तुम्ही ट्रॅफिक बघू शकता, खंबाटकी घाटातलं हे ट्रॅफिक तरी आता कमी आहे, पण बघूया पुढं काय काय मजा येते ते. भटक्यांचे पाय त्यांना घरी थांबू देत नाहीत. ऋतू कोणताही असो, त्यांना सुट्टी मिळाली किंवा कुठलंही निमित्त मिळालं की बाहेर जाण्याचे वेध लागतात. एप्रिलमध्ये खरं तर सूर्य अक्षरशः आग ओकत होता, पण निमित्त वाढदिवसाचं मिळालं आणि आम्ही आपल्या सह्याद्रीमधला एक भाग असा शोधला जिथं उन्हाळ्याचा बिलकुलच त्रास होणार नाही. पुण्यावरनं 1-2 दिवसात जाऊन परत येता येईल अशी जागा आम्हाला मिळाली ती कोयनेच्या खोऱ्यामध्ये. कोयनेच्या खोऱ्यात नितांत सुंदर असलेलं बामणोली गाव. वासोट्याचा ट्रेक करणाऱ्यांना सगळ्यांनाच बामणोली चांगलीच माहिती आहे, पण या बामणोलीला जातानाचा रस्ता जास्त सुंदर आहे. साताऱ्यावरनं निघालं की कास पठाराकडे जाणारा छोटासा घाट, या घाटातून दिसणारा अत्यंत सुंदर असा सूर्यास्त, हिरव्यागार पट्ट्यातनं नागमोडी धावणारी वाट आणि त्याच्यावरनं भन्नाट पळणारी आमची मोटरसायकल आणि मावळतीच्या अंधारात घनदाट जंगलात केलेली बाईक राईड ही पुरेशी होती पावसाळ्यापर्यंतचा ऑक्सिजन आम्हाला पुरवायला. बामणोली गावात केलेला हा मुक्काम कसा होता, प्रवासात आम्हाला नेमकं काय दिसलं, काय अनुभव आले, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा हा ब्लॉग सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मागाशी आपण खंबाटकी घाटात होतो आणि खंबाटकी घाटानंतर आता आपण आलेलो आहोत कास पठारावरती. कास पठार हे साताऱ्यापासून अगदी हाकेच्या अंतरावरती आहे, 25 किलोमीटरवरती हे कास पठार आहे. आणि माझ्या मागे होता की कास तलाव आहे आणि कास तलावाच्या भोवती ही सुंदर ग्रीनरी, या ग्रीनरीवरूनच गोष्टी आपल्याला कळतात की किती सुंदर हा सगळा परिसर आहे. आणि आता कास पठारावरनं आपण अंधार पडायच्या वेळेला जाणार आहे बामणोलीला. बामणोलीला आपला पुढच्या स्टे असणार आहे आज आणि बामणोलीला आपण अजून मजा करणार आहे. पण आता जसं तुम्हाला मी मगाशी म्हणालो की आपल्या या ब्लॉगमध्ये अजून लोक ॲड होणार आहेत आणि या ट्रिपमध्ये हे 3 जण ते होते जे पुढं आले होते, Gauravi, आणि हे आमचं बंधुराज आणि त्याची होणारी बायको यांचं नवीन लग्न ठरले होते. आत्ता प्रेमात बुडालेले आहेत, अतिशय छान स्पॉटला ते थांबलेले आहेत. मला सातारकर लोकांचं कायम अप्रूप वाटत आलेलं आहे, कारण त्यांच्या शहरापासून अक्षरशः हाकेच्या अंतरावरती कास पठाराचा खजिना आहे. कडक उन्हाळ्यात सुद्धा सातारा बामणोली रस्त्यावरची हिरवळ डोळ्याला सुखावत होती. मावळता सूर्याला एका बाजूला ठेवत तिन्ही सांजेच्या वेळेला आम्ही बामणोली गावात पोहोचलो. आपण आत्ता बामणोलीमध्ये आहोत आणि बामणोली हे कोयना डॅमच्या शेजारी वसलेलं अत्यंत सुंदर गाव आहे. आत्ता खरं तर अंधार आहे, पण इथं माझा जिकडे हात आहे तिकडं तुम्हाला दिसेल की कोयना जलाशयाचं पाणी. आपण उन्हाळ्यात तिकडे आलेलो आहोत, त्यामुळे पाणी बऱ्यापैकी खाली गेलेलं आहे. पण या साईडलाच आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं दरे तांबे हे गाव आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे आणि आपण पाण्याच्या आत्तापासून हार्डली एक 50 मीटर अंतरावरती आहोत. इथे आपण रात्री मुक्काम करणार आहोत आणि रात्री आपण कोयनेमध्ये एक फेरफटका पण मारणार आहोत. मी सांगितलं होतं की असं आपण ट्रेक करणार नाही आहे, कुठली भटकंती करणार नाही आहे, पण यावेळेस फक्त एन्जॉय करणार आहे आपण. त्यामुळे आपण आज इकडे आलेलो आहोत. खरं सांगतो, उन्हाळा आहे आणि जवळपास 20 ते 22 डिग्री टेम्परेचर आहे. इथं फॅन सोडा, तुम्हाला थंडी वाजते इतकं कमी टेम्परेचर आहे. कमी टेम्परेचर काय, दोन गोष्टी, जंगल आणि पाणी. झाडं लावली तर आपण टेम्परेचर कमी करू शकतो, हे मी सांगायची गरज नाही, कुठल्याही मूल्य शिक्षणाच्या तासामध्ये तुम्हाला शिकवलं जातं. पण कोयनेचा हा परिसर, कास पठारावरनं आपण इकडे येतो साताऱ्यावरनं, आणि इथली आजूबाजूची शांतता खूप दिवसांनी बरं वाटतंय. हा ब्लॉग मी अतिशय कॅज्युअल करणार आहे आणि हा भाग एडिटिंगमधनं अजिबात कापणार नाही आहे, पण खूप छान वाटतंय. पूर्ण आजूबाजूला अंधार, जंगल, पाणी, जे आपण बघत असतो ते हेच असतं, अजून काय असतं. बामणोलीत जेवण केल्यानंतर आमचा खरा कार्यक्रम सुरू होणार होता. कोयनेच्या जलाशयात मध्यरात्री जाण्याचं नियोजन आम्ही केलं होतं. जेवणं झाली, आम्ही बोटीत बसलो आणि रात्रीच्या अंधारात बोट कोयनेच्या पाण्यात शिरली. आपण जसं म्हणालो होतो की आज आपण कोयनेच्या खोऱ्यात भटकायला आलेलो आहोत आणि या खोऱ्यात आपण आत्ता रात्री या डॅममध्ये शिरलेलो आहोत आणि बोटीमधनं आपण या कोयनेचा जो बॅकवॉटर आहे, जो अंधारामुळे तुम्हाला आत्ता काही दिसू शकत नाही आहे, पण आत्ता या बॅकवॉटरच्या आपण मधोमध आहोत आणि त्या जवळपास रात्रीचे 11:30-12 वाजलेले आहेत. आणि आदल्या दिवशीच्या कोयनेच्या पाण्यातला तो थरारक अनुभव घेऊनच आमची दुसऱ्या दिवशीची सकाळ सुरू झाली.
नमस्कार, गुड मॉर्निंग. बामणोलीतल्या या सुंदर सकाळी तुमच्या सगळ्यांचं अत्यंत स्वागत आहे. आज सकाळ झाली ती आपली कोयनेच्या बॅकवॉटर समोरच. खरं तर उन्हाळा आहे, पण या भागात खूप जास्त गारवा, सुखद गारवा आहे. अराउंड 20 डिग्रीच्या आसपास तापमान असावं. पण बामणोलीमध्ये आपण आत्ता आहोत. इथं आपलं मागं जिथं आपण राहिलो होतो ते हॉटेल आहे, रूम आहेत तिथं. आणि इथं जर का समोर बघितलं आपण, मी हात दाखवतो तिकडं, तर तिकडं आहे वासोटा. समोर आहे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं दरे तांबे गाव. आणि उन्हाळ्यातला हा सगळा जो कोयनेचं पाणी थोडंसं खाली गेलेलं आहे तो सगळा हा परिसर खूप सुंदर जागा आहे. मी जसं म्हणालो होतो की आम्ही काही ट्रेक करायला आलेलो नाही आहे, जस्ट एक रिलॅक्सेशन किंवा निसर्गाच्या सानिध्यात जाऊन राहण्यासाठी आलेलो आहे. काल रात्री देखील आम्ही खूप जास्त मजा केली. वासोट्याकडे जाणाऱ्या बोटी पाण्यात जाताना दिसत होत्या. दूरवर उभा असलेला वासोटा खुणावत होता. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातला तो परिसर डोळ्यात साठवून घेत आम्ही बराच काळ शांत त्या काठावर बसून होतो. उन्हाळ्यातला तो उन्हाट दिवस सार्थकी लागला होता.
काल या आम्ही ही जी आमची 2 दिवसाची ट्रिप होती याचा एक सगळ्यात काय शब्द वापरता येईल की परमोच्च बिंदू असा म्हणजे काल रात्रीचा एक क्षण होता. इथं कोयनेचा बॅकवॉटर खूप मोठं आणि खूप सुंदर आहे. त्याला म्हणजे ना लाटा आहेत ना काही, अतिशय शांत पाणी आहे. आणि काल रात्री एक 12च्या सुमाराला त्यांनी आम्हाला या बोटीतून आतमध्ये पाण्यात नेलं होतं आणि आतमध्ये पाण्यात नेऊन अगदी मध्यभागी अशी त्यांनी ती बोट बंद केली. सो एक तासभर आम्ही जवळजवळ पाण्यात होतो आणि नंतर अंधाराला डोळे सरावले. चंद्राचा खूप जास्त प्रकाश पडला होता. आम्ही शूट करण्याचा प्रयत्न केला आणि काही काही छोट्या छोट्या व्हिडिओ किंवा फोटोज आले पण आहे चांगले. सो एक तासभर आम्ही आतमध्ये होतो आणि इतकी शांतता म्हणजे खूप दिवसांनी अनुभवायला मिळाली आहे.
भर एप्रिल महिन्यातली एक दुपार आणि या भर दुपारी आपण बसलो एका आंब्याच्या झाडाखाली चटई टाकून. छान झोप, सुंदर वारं आणि मागं कोयनेचा सुंदर जलाशय. ह्याच्यापेक्षा अजून काय हवं असतं आपल्या आयुष्यामध्ये. 2 दिवस खरं तर आम्ही खूप छान ठिकाणी फिरायला यायचं म्हणून या ठिकाणी आलो होतो आणि 2 दिवस खरंच सार्थकी लागले. रात्री धरणाच्या काठी बसून मारलेल्या गप्पा असतील किंवा मध्यरात्री कोयनेच्या जलाशयात जायचं, बोटीत जायचं पूर्ण अंधारात आणि नंतर मध्यभागी गेल्यानंतर त्या 150 फूट खोल पाण्यावरती ती बोट जेव्हा बंद होते तेव्हा त्या जलाशयावर जी नीरव शांतता असते ती शांतता अनुभवणं आणि त्या दिवशी जर का नेमका आकाशात पौर्णिमेचा चंद्र असेल तर तो चंद्राचा त्या जलाशयावर सांडलेला सगळा प्रकाश आणि त्यामध्ये ती शांतता ऐकत राहावीशी वाटते. खूप सुंदर अनुभव होता हा अनुभव. इतक्या छान दुपारी या आंब्याच्या झाडाखाली बसून तुमच्याशी शेअर करावा असा वाटला. जसे जसे दिवस चालले तसे तसे अजून अजून निसर्गात जावंसं वाटतंय. त्या झाडाखाली झोपण्याचे जे दुपारी सुख आहे ना, ते कुठल्याच खोलीमध्ये किंवा AC मध्ये किंवा कुठल्याच उंची फर्निचरवर झोपण्याचं नाहीये. मी अतिशय पुस्तकातले म्हणून नाही, पण हा स्वतःचा अनुभव म्हणून सांगतोय की खूप सुंदर अनुभव आहे हा. तुम्ही सगळ्यांनी घ्यायला हवं. निसर्गात फिरताना फक्त एकच म्हणणं आहे, कृपया कचरा करू नका, प्लास्टिकचा वापर टाळा.
हॅलो, नमस्कार. आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. 2 दिवस आम्ही अत्यंत छान अशा ठिकाणी राहिलो. खूपदा आमचं समुद्रावर जाणं होतं, पण यावेळेला आम्ही एका वेगळ्या ठिकाणी आलो होतो आणि यावेळेला आम्ही गेल्या काही महिन्यामध्ये आज चौथ्यांदा कोयनेमध्ये येतोय आणि जसं जसं या परिसरात आम्ही फिरतोय तसं तसं हा सगळा परिसर खूप जास्त मनाला भुरळ घालण्यासारखा आहे आणि खूप शांत आणि छान वाटतंय. त्याच्यामुळे असे अनेक अनुभव आमच्या आयुष्यात येत राहावेत असं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कोयनेच्या खोऱ्यातले बामणोलीचे ते 2 दिवस भुरकन संपले. आता इथून पुढं आम्ही जाणार होतो रत्नागिरीला. बामणोली ते रत्नागिरीचा प्रवास कसा झाला, मी कुठल्या रोडने गेलो, कोयनेच्या खोऱ्यातला कुठला रस्ता मी घेतला, या प्रवासात कोणते अनुभव आले, सगळं जर तुम्हाला बघायचं असेल तर आमचा पुढचा व्हिडिओ बघा. आमचं चॅनल Harifi हे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया मात्र नक्की नोंदवा.